नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज.
बुरुडगाव येथे जय मातादी ग्रुपच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना 150 सायकलचे वाटप. प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे, आमदार संग्राम जगताप. नगर. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय मातादी ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतला आहे. बुरुड गावातील विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील 150 विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आले आहे. त्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्यावस्त्यावरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माध्यमातून देश पुढे जाईल. शासन दरबारी पाठपुरावा करून विकासाची कामे थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचे काम केले आहे. सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून यासाठी युवकांनी पुढे जाऊन समाजाप्रती सामाजिक उपक्रम राबवावे. प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे. बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गावात उभा केला असून त्याचे सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. माझे गाव व माझ्या गावातील विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी जय मातादी ग्रुपने सायकल वाटपाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. बुरुडगाव येथील 150 शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीने मोफत सायकलचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जय मातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिशन कुलट, किशोर कुलट, रवींद्र ढमढेरे, खंडू काळे, महेश निमसे, दिनेश शेळके, सोमनाथ तांबे, बाळासाहेब जाधव, राहुल दरंदले, मंगेश हिंगे, मंगेश जिने, दिलीप बोटे, गोरक्षनाथ कराळे, जब्बार शेख, कुंडलिक मोडवे, शनी तांबे, कलीम शेख, दत्ता कर्डिले, अमित जाधव, सचिन पाचारणे, विशाल कांबळे, गणेश मोडवे, नंदू शिंदे, अंकुश कुलट, विकास मोडवे, संजय मोडवे, भाऊ ससाने, उमेश कुलट, हरिभाऊ जाधव, पिनू पाचारणे, राजू फुलारी, राहुल चव्हाण, प्रसाद तांबे, सुभाष कुलट आदी उपस्थित होते.
केडगावचा महाराजांचा पुतळा हा त्याचं नूतनीकरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते पाहिल्यानंतर त्याचं दिनेशच्या मनामध्ये सातत्याने असायचं, आता गावातल्या सगळ्यांचं म्हणणं आम्हाला करायचं. मग जागेच्या बाबतीत देखील आपली बऱ्याच वेळा चर्चा झाली जागा बदलायच्या बाबतीमध्ये, पण जागेमध्ये बदलण्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अडचणी आपल्या सर्वांसमोर येत होत्या आणि म्हणावं तशी जागा आपल्याला तिथं मिळणं शक्य झालं नाही.
पण कुठेतरी तुम्ही सर्वांनी निर्णय घेतला की तिथंच पुतळा करण्याचा आणि मग त्याचं डिझाईन हा दिनेशचा पाठपुरावा सुरू होता. त्यांनी डिझाईन बनवण्यापासून म्हटलं भाऊ कुठेतरी एक जरा जबाबदारी घ्या, ती जबाबदारी घेणं देखील गरजेचं असतं. आणि मग तशी जबाबदारी तुम्ही सगळ्या गावकरी मंडळींनी ती दिनेशवरती टाकली आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य त्याला मिळालं. आणि त्या दिवशी अचानक मुंबईला बैठक लागल्यामुळं तिथं पुतळ्याच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला तिथं उपस्थित राहता आलं नाही. पण दुसऱ्या दिवशी मुंबईत आल्यानंतर संध्याकाळी आपण सर्वजण गावामध्ये भेटलो. भेटल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अभिवादन केलं, चर्चा झाली आणि वाढदिवसाच्या निमित्तानं जसं आपण ज्याला त्यांनी सांगितलं की कार्यक्रम या मंडळींचा आग्रह होता की आपल्याला गावामध्ये कार्यक्रम करायचा, गावामध्ये सगळ्या मंडळींनी एकत्र करायचं, कारण एवढं मोठं एक काम छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण भारत देशाला एक दिशा देणारं खरं तर एक महापुरुष म्हणून या पृथ्वीवरती जन्माला आले, विशेषतः भारत देशामध्ये आणि विशेष करून आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये त्यांनी एक वेगळं नावलौकिक निर्माण केलं आणि म्हणून सगळ्यांना एक वेगळा आनंद त्या बाबतीमधला होता. म्हणून त्या मंडळींची धारणा होती की त्याचा एक वेगळा आनंद साजरा करायचा. निमित्त जरी वाढदिवसाचं असलं तरी त्याचा एक निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं होतं. पण तुमच्या सगळ्यांमध्ये चर्चा झाली, मी तर त्यांना कार्यक्रमच नको म्हटलं होतं कुठलाच, कारण की आज खर्च बाबतीमध्ये विषय येतो, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं तुम्ही काय करू नका, काय करायचं ते मी करतो. पण ते तसं असेल तर मग कार्यक्रम कशाला करायचा, कार्यक्रम करायचा ते आम्हाला करायचं. म्हणून त्यांना मी आग्रह धरला होता की कार्यक्रम करू नका. पण त्यांनी नंतर मला त्यांनी सांगितलं की आता जेवणापेक्षा अशाच एक वेगळा उपक्रम आपण राबवूयात. आणि खरं तर त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनापासून एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला. आज एक चांगला उपक्रम चांगल्या तरुणांच्या मनामध्ये येणं एक फार महत्त्वाची बाब असते. कारण आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं त्याच्या अगोदर तुम्ही जे सांगितलं ते आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो, वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही 10-12 वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो, पुष्पगुच्छ कुणी आणू नका. तुम्हाला जर 10 रुपयाचं फुल आणायचं असेल तर 10 रुपयाचे 2 वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं 10 विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.